जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. आमचे दैवत हिंदू हृदय सम्राट मान्य श्री बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख मान्य श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवनेते श्री आदित्य साहेब ठाकरे. जिथे विषय गंभीर तिथे शिवसैनिक खंबीर. आपल्या सर्वाला एक गोष्ट सांगायची आहे. काल मी एक व्हिडिओ टाकलेला होता, जे लोक खुलेआम नशे करत होते, कारण तिकडे आपली आई बहिणी जातात, नशेमध्ये काय केलं तर त्रास होणार. हे गोष्टी बघून मी आणि माझा मित्र सचिन जाधवजी, आम्ही दोघं त्रिमूर्तीला जात होते. कांदिवली ईस्ट हनुमाननगर त्रिमूर्तीला जात होते. त्या ठिकाणी आम्हाला दोन मुले सापडले. ते दोघं चांगलेच घरचे होते, पण त्यांना नशेची लत लागलेली होती. शेवटी आता काय करणार आपण पण. पण तेव्हा मी दोघाला पकडला आणि विचारपूस केली, तुम्ही कुठे राहतात, काय करतात, कशासाठी तुम्ही करतात, कसं आपले आयुष्य तुम्ही बरबाद करतात. पण शेवटी ते व्हिडिओ मी सोशल मीडियावर टाकला आणि जनताने भरभरून ते व्हिडिओला भरपूर व्हायरल केला. 6 तासात 1 लाखवर व्ह्यू पार झाला होता आणि 10,000 शेअर होते ते व्हिडिओवर. पण ज्याच्या ते व्हिडिओ होता ते मुलगानी मला समोरून मेसेज केला, भाई जय महाराष्ट्र, दादा माझ्याकडून चुकी झाली, ह्याच्यानंतर मी परत कधी करणार नाही. पण मला असं वाटलं, जेव्हा जेव्हा माणूस समोरून बोलतो की मी सुधारणार, मी हे करणार नाही, तर आपण त्याला एक चान्स द्यायला पाहिजे. ह्याच्यामुळे मी ते व्हिडिओ डिलीट मारला आणि त्यांचे मित्र लोक सर्वांनी मला मेसेज करून सांगितलं आहे की विनंती करतो, आपण हे व्हिडिओ डिलीट करा, कारण ते लोक चांगले घराचे आहे. तर आपण त्याला एक चान्स देऊन टाकला. पण माझं असं मत आहे की तुम्ही नशेत आपले आयुष्य बर्बाद करतात आणि विकणारा माणूस श्रीमंत होतो. आता तुम्ही जेव्हा तुम्हाला नशे नाही भेटणार, मग तुम्ही लोक काय करणार? घरात भांडण करणार, कोणाला आई बहिणी नशेमध्ये छेडणार. हे गोष्टीमुळे मी व्हिडिओ टाकलेलो होतो. पण जेव्हा माणसाला असं वाटलं की मला सुधारायचं आहे, तर मी त्याला एक चान्स देऊन टाकला. पण मला सर्वाला एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही आपलं आयुष्य नका बर्बाद करू, माझी एवढीच विनंती आहे. कारण मी तुम्हाला एक चान्स दिला आहे, ह्याच्यानंतर तुम्हाला परत चान्स देणार नाही. कारण कांदिवली ईस्ट हनुमान नगरला आमची आई बहिणी फिरतात. ह्याच्यामुळे मला सर्वाला सांगायचे आहे की कोणी उघडपणे नशे अजिबात करू नका. नंतर आम्ही तुम्हाला पकडून पोलिसांच्या ताब्यात देणार आम्ही. हे तुम्हाला एक चान्स दिले, अजून सर्वाला सांगतो, कोणी खुल्या अजिबात करू नका. नंतर आम्ही कोणाला सोडणार नाही, कारण आमची आई बहिणी राहतात. मी एवढंच बोलणार, तुम्ही सुधारले की तुमचे बरं आहे मग. जय हिंद, जय महाराष्ट्र.